चिपळूण पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घरफोड्या करून लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेणाऱ्या सराईत टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले आहे.
कैचीच्या सहाय्यानं अँगल असेल बाहेर किंवा आपण जे लोखंडाचं जे गेट असेल त्याचं बरोबर ज्या ठिकाणी आपण लॉक घालतो तिथं कट केलं जायचं. आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी आपण चावी घालतो त्या ठिकाणी ते मोठ्या मारुतीचा वापर करायचा, जेणेकरून ते अगदी डिस्टर्ब होऊन जायचं सगळं. हे सांगलीला पण त्यांनी त्याच पद्धतीने केलं होतं. जसं साहेबांनी सांगितले की इर्टिगा गाडी सांगलीमध्ये आम्हाला एका फुटेजमध्ये आलं, पण नंबर मिळत नव्हता. पण आपल्याकडे जानेवारीमध्ये झालं होतं त्यावेळेला आपल्याकडे एक रत्नागिरीच्या गाडीचा नंबर होता. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आपण टॅली केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की ही इर्टिगाच गाडी आहे आणि ह्याची मोडच एकसारखी आहे. रत्नागिरीमध्ये पण झाली ते सेम त्याच पद्धतीने.
या प्रकरणी पोलिसांनी चार संशयित चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.